नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Mane, Mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर पावसाचा वेळेआधीच आगमन झालेलं आहे आणि पावसामुळं माणसं एवढी त्रस्त झालेत, तुम्हाला पण माहिती आहे. तर आता बघा, हे आपल्या शेडसमोर असं पाणी साचलं आहे, इतका पाऊस पडलेला आहे, दिसतंय तुम्हाला. आणि हे आपलं शेड आहे शेळ्यांचं. तर या पावसानं आपल्या शेडमध्ये सुद्धा पाणी येत होतं. मी ह्याच्या अगोदर व्हिडिओमध्ये टाकलं होतं, तर तुम्हाला दाखवतो मी आता काय केलं आहे. हे बघा, शेड असं ओलं झालंय, शेडच्या खालून पाणी येत होतं, इतका पाऊस झाला आपल्या इकडं. तर मी काय केलं परत बघा, हे असं फळी लावून असं ह्याच्यामध्ये कॉन्क्रीट ओतलंय, याच्या खालून पाणी येत होतं, या पत्र्याच्या खालून. हे बघा, कॉन्क्रीट ओतलंय असं. हे शेडच्या कडेने सगळं पाणी येत होतं खालून आणि शेळ्यांना बसायला पण जागा नव्हती. आता आम्ही शेड झाडून स्वच्छ केलेलं आहे. तर काय होतं की ह्या चिकचिकीमुळं शेळ्यांना संडास लागणं, शेळ्या आजारी पडणं असं होत असते. हे बघा, हा आमचा बुलेट राजा आहे, याचं नाव बुलेट राजा आहे. दुश्मन दुश्मन हसतोय बघा बुलेट राजा. लहान भावाचा मुलगा आहे, पण बुलेट राजा माझ्याशिवाय राहत नाही. हे बघा, आणि आपण अशी शेडची बांधणी केलेली होती. आपलं शेड आहे 41 बाय 41 लांबी आणि 41 रुंदी आहे. तर मित्रांनो, तुमच्या पण शेडमध्ये जर असं होत असेल तर अगोदरच काळजी घ्या, कारण पावसाळा ह्या वर्षी भरपूर मोठा आहे. आम्हाला सुद्धा उशीर झाला आहे, आमचं शेड सगळं ओलं झालं आहे. आणि आम्ही हे बघा, आम्हाला झोपायला सुद्धा जागा नसल्यामुळं पहिल्यापासून आम्ही इथंच झोपतो. शेळ्या ही बाज आणि हे शेड, तर आम्ही शेळ्यांमध्ये झोपतोय सध्या. हे बघा, आहे का नाही? हे बघा, असं गोल फिरून धावतो, माझ्या पाठीमागच बाज आहे. आम्ही असं झोपतो. आमच्या शेडमध्ये कसं आहे, जरी शेड ओलं झालेलं असलं तरी स्वच्छता असते. शेडमध्ये वास येणार नाही, जरी मुतलं तरी पुसून काढणं हे असं चाललेलं असते.
हे बघा, आम्ही शेळ्यांच्या शेडमध्ये झोपतो संध्याकाळी. तर आमच्या शेडमध्ये वास येत नाही, कारण असे थोडी जाळी मारलेली आहे कडनी, त्याच्यामुळं वास याच्यातून बाहेर जाते. ही अशी जाळी मारलेली आहे. आणि शेळ्यांना असं बसायला किल्ले आहे, असं पोते वगैरे आम्ही टाकतो संध्याकाळी मुतल्यानंतर. आणि हे कॉन्क्रीट केलेलं आहे की याच्या खालून पाणी येऊ नये म्हणून. तरीसुद्धा हे पत्र्याचे बघा, ही अशी सांद आहे, ह्या सांदीतून खालून बुडातून थोडं थोडं पाणी येतं आहे. आपण ते पण काम करू. ही जी परिस्थिती आहे ती जास्त दिवस पाऊस चालू झाल्यामुळं आहे. हे बघा, असं दिसतंय ना, असं कडनं पाणी येतंय. गेल्या वर्षी आलं नव्हतं, पण ह्या वर्षी शेळ्यांनी पत्रा हलवून हलवून लूज केल्यामुळं पाणी येते. तर तुम्ही काय करायचं की तुमचं जर शेड असं असेल तर तुम्ही पण अगोदरच काळजी घ्या की आपल्या शेडमध्ये पाणी आलं नाही पाहिजे. आता बघा, आमच्या शेडच्या समोर पण पाणी साचलेलं आहे. तर ह्या पावसामुळे काय झालं की आता आमच्या शेळ्यांना संडास लागली. एक पाच सहा शेळ्यांना भरपूर पातळ संडास लागली होती काल. परत मी बार्शीला जाऊन गोळ्या आणल्या आणि त्यांना रात्री एक एक गोळ्या, तापीची अर्धी गोळी आणि संडासची एक गोळी त्यांना दिल्यानंतर थोडं कवर झालेलं आहे. ए बुलेट राजा, आपल्या गोळ्या आण रे. त्या खोकड्यात आहे. तर मी तुम्हाला दावतो की पातळ जर संडास करत असला आत्ता तुमची शेळी अगर पिल्लू, तर त्याला कुठली गोळी पाजायची म्हणजे त्याची लगेच संडास कव्हर होईल. तुम्हाला मी दावतो. नंतर हे बघा, आपण शेड समोर काय केलं होतं की दुसरं शेड उन्हाळ्यासाठी सावलीसाठी बांधलं होतं, पण आपल्याच्यानं काही ते झालं नाही. असं शेडवर लाकडं टाकलेली होती, हे बघा दिसतंय. तर पावसाळा शेळ्यांवाल्यांसाठी भरपूर कठीण जाणार आहे. आम्हाला तर चाललेलं जाता सध्या, कारण आमच्या शेड पुढं असं म्हणजे असं की छत नाही. मग काय होतं, पाणी तिथूनच खाली पडतं आणि आतमध्ये येतं आहे. आणि का खोकड्याचं असं तापीच्या गोळ्या आणि संडाच्या पण गोळ्या, त्या खोकडं जाणार आहे. हे बघा मित्रांनो, हे आमची दोन पिल्लं आहेत शेळ्यांची. दोन दोन पिल्ल्यांच्या शेळ्या आहेत, पण त्यांनी एक एकच पिल्लू दिलेलं आहे. ही एक पाट आणि ही एक बोकड आहे. तर हिचं नाव करिश्मा नाव ठेवलेलं आहे आणि हा बोकड आहे झोपला आहे, ह्याचं नाव ट्रम्प आहे. <laughs> ट्रम्प, हा ट्रम्प आहे आणि ही करिश्मा. करिश्मा कपूर नाही बरं का, फक्त करिश्मा, नाहीतर तुम्ही म्हणताल करिश्मा कपूर नाव ठेवलं आहे. करिश्मा कपूर नाही ठेवलेलं. हे बघा, ही काय झालं, हिच्या आईला जवळ घेत नाही, मग आम्हीच आता थोडक्यात आईबाप धरून पाजायचं, मग असं बसते ही. तर काय करायचं की हे मुख्य प्राणी आहेत, आपल्याला काय सांगू शकत नसतात, बोलत नसतात, आपण समजून घ्यायचं यांना काय पाहिजे काय नाही, वेळेला दूध पाजायचं.
इथनं हे इथं.
तर मित्रांनो तुम्हाला मी दावतो, इकडून पिवळं दिसतंय आणि इकडून असं आहे. तर ह्या गोळीचं नाव आहे सिफ्लॉक्स TZ. ही गोळी संडासवर काम करते. तर मोठ्या शेळीला एक गोळी द्यायची आणि लहान पिलो जर असेल एक महिन्याचं तर त्याला अर्धी गोळी द्यायची, सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी. आणि मोठी शेळी असेल तर तिला एक गोळी संध्याकाळी, एक गोळी सकाळी. तर ह्याच्याबरोबर काय करायचं आपल्याला, ताप नसते पण संडास लागण्यामुळं कणकणी थोडा अशक्तपणा असतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मेलोनेक्स प्लस, हे बघा ही गोळी आहे, तापीवर काम करते ही गोळी तापीसाठी, आणि एकदम स्ट्रॉंग गोळी आहे. तर मोठ्या शेळीला अर्धी आणि लहान पिल्लू असेल तर अर्धीतली अर्धी गोळी द्यायची आणि दोन टाईम अर्धी अर्धी द्यायची, अर्धीतली अर्धी दोन टाईम द्यायची. असं जर केलं तर तुमच्या शेळीची संडास एका दिवसामध्ये कव्हर होईल. तर तुम्हाला मी दाखवलं आहे आता सध्या, म्हणजे तुम्हाला कुठं की डॉक्टरांना फोन करायची एवढी लगेच गरज पडणार नाही. कुठल्या मेडिकलमध्ये म्हणजे केमिस्ट आणि ड्रगिस्ट लिहिला असतं त्या जनावरांच्या औषधाच्या मेडिकलमध्ये ही गोळ्या भेटून जातात. तर ह्या गोळीच्या पाकिट 60 रुपयाला मिळतंय, अगर होलसेल असेल तर 50ला बी मिळून जाईल. ह्या गोळीच्या पाकिटवर किंमत आहे 90 रुपये, 80ला बी मिळेल एखादा, 90ला बी देईल. एक दोन मेडिकलमध्ये जाऊन बघा, 10% डिस्काउंट द्या तर तुमचं 10 रुपये पण वाचतील. हे बघा ही शेड आहे आपलं, ही अशी जाळी मारलेली आहे, खालून आपण पहिलं कॉन्क्रीट केलेलं होतं. आणि इकडं शेडचं काम करण्यासाठी हा स्टूल आहे, आपण स्वतःच बनवून घेतला आहे. मित्रांकडे जरी असला तरी त्यांना पण लागत असते, आणायचा परत द्यायचा, त्या कुटाण्यापेक्षा आपण बनवून घेतला. ही लागणारी वस्तू आहे. शेळी पालकांना माझी नम्र विनंती आहे की हा स्टूल आपण स्वतः बनवून घ्यायचा आहे, लागणारी वस्तू आहे. आणि हे बघा ही माझी जमीन आहे अशी. तर ह्या जमिनीमध्ये मी काय करणार आहे की शेळ्यांसाठी चारा महत्त्वाचा आहे की शेळ्यांसाठी चारा, तर ह्या जमिनीमध्ये मी शेळ्यांसाठी माझा चारा बनवणार आहे की आता पावसाळा झाल्यानंतर. आता सध्या सोयाबीनची पेरणी करायची आणि सोयाबीन निघलं की ह्याच्यामध्ये खायला करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळी पालकांना माझी एक अशी विनंती आहे की शेळ्या जे खातात, मग काय खातात तर त्याच्यावरच तुम्ही काम करायचे, तर त्याचं शेळीपालन टिकणार आहे. तर तुम्ही लक्ष देऊन बघायचं की शेळ्या आपल्या काय खात्यात काय नाही. ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे शेळ्यांच्या चाऱ्यावर, की शेळ्यांना काय चारा दिला पाहिजे, मग शेळ्या कशा तंदुरुस्त राहतील, अगर त्यांची पचनक्रिया कुठल्या चाऱ्याने व्यवस्थित होईल, ही पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे, अगर तुम्हाला सांगणार पण आहे. मग ज्यांना शेळ्या करायच्या आहेत त्यांच्यासाठीच बरं का. आणि शेळ्या म्हणजे काय, एक दोन शेळ्या करायच्या नाही तर आपल्याला 100, 200, 150 शेळ्या करायच्या. आणि करताना एकदम बिझनेस म्हणून करायची शेळी. एक दोन शेळ्या जर कोणाकडे पण असतात, ज्यावेळेस आपण जास्त शेळ्या करसाल त्यावेळेस सगळा अनुभव येऊन जातो. आणि एक दोन शेळ्या जर असतील तर अनुभव येणार नाही. कारण आता भरपूर असे मुलं आहेत की शेळ्या करायच्यात पण कशा करायच्या ही माहीत नसते. मला पण माहीत नव्हतं. मी अगोदर 2 शेळ्या घेतलेल्या होत्या, आता सध्या माझ्याकडे 40 आहेत. 2 ते 40चा प्रवास, ह्याच्यावर व्हिडिओ मी परत बनवणार आहे. कसा असतो ते तुम्हाला माहिती होईल. माझ्या शेळी फार्मचं नाव आहे Mane goat farm. तुम्हाला यूट्यूबवर Mane goat farm जर टाकलं तर मी कारण की एवढे व्हिडिओ सोडलेले नाहीत, भरपूर सोडणार आहे, पण तुम्हाला कळून जाईल की कसं असतंय ते, शेळ्या कशा करायच्या, शेळी पालन, मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा, ही शेड आहे, अर्धच काम झालेलं आहे आणि पावसाळा चालू झालेला आहे म्हणून काम काय करता आलेलं नाही.
ती शब्द
आमचे घरचे म्हणतात डबल डबल शब्द यायला लागला, आला असेल तरी माफ करा. आमचा बुलेट राजा पण हसतोय. ते बघा स्टूलमध्ये कसा चढून बसलाय, दिसतोय का तुम्हाला? ते बघा. तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एकदा तुम्हाला शेळी पालनाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगत जाईन कुठल्या औषधं, पोटफुगी, संडास, ताप वगैरे सगळं तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. धन्यवाद.